तर नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyleमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. सगळं काम आवरून सगळं करून बऱ्यापैकी तुमच्या मनी बँकच्या ऑर्डरी वगैरे घेऊन निघाली आहे. मी आता प्रवासाला सुरुवात करत आहे. तर ओम साईराम. बिल्लू राहणार आहे अखिलेशपाशी, कारण घरी नेलं तर माही भांडती त्याच्याशी, त्यामुळं त्याला ठेवणारे अखिलेशपाशी. मी आता निघाले परीला आणि सुनेत्राला घ्यायला. तर चला आमच्याबरोबर प्रवास करायला. तर बिल्लू कसा रुसलाय बघा, त्याला नेणार नाही, त्याला कळलंय, त्याच्यामुळं असा रुसून बसलाय, बघत पण नाहीये बिल्लू. आत्ता इतका वेळ गणपती बाप्पाला पकडून बसला होता आणि आता बघत पण नाहीये, त्याला कळलंय की त्याला नेणार नाहीये ते, त्यामुळं तो असं बसलाय. बिल्लू नाही बघत, जोरात रुसलाय बिल्लू. चला, आमची झाली प्रवासाला सुरुवात. तर सगळ्यांनी गणपती बाप्पा
मोरया.
चला, सुनेत्रा आहे, परी आहे, मी आहे, ज्यांना कॅमेऱ्यात नसतं यायचं ते आहेत, सगळेजण आहेत. तर चला आपण निघूया आता गणपतीपुळ्याला निघालेलो आहोत. मध्ये जेवायला थांबू, तेव्हा आपण परत भेटू परीला, सुनेत्राला, सगळ्यांना. ला वाजले नऊ, दीड तासाचा प्रवास झाला. आम्हाला कराड मार्गे जायचं होतं पण गेलो नाही. आणि राऊ हॉटेल आम्हाला तिकडचं खूप आवडतं, खूप छान जेवण असतं. पाटण मार्गे आम्ही आलो तरी पण आम्हाला इथं राऊ भेटलं. तर युनिवर्सला आम्ही खूप thank you बोललो का तर आम्हाला तिथलं जेवण गावाकडचं खूप आवडतं. तर तुम्हाला दाखवते मी राऊ. तर हे बघा, असं जुन्या ह्याचं हॉटेल आहे. म्हणजे ज्या मी तर गावाकडेच राहते त्यामुळं मला ह्याचं काही एवढं वाटत नाही, पण परीला वगैरे हे खूप छान. म्हणजे इथं बघा बैलगाड्यांचं सगळं असं हे केलेलं आहे. आणि गावाकडचं घर राऊ असं दिसतंय का नाव आहे. पाटणकडच्या बऱ्याच ताई आपल्याकडे आहेत, तर ब तुम्हाला माहीत असेल हे असं सुंदरपैकी हॉटेल आहे. परी डान्स करत आहे आणि सुनेत्रा शूटिंग करत आहे. पण हे बघा त्याची स्टार्टिंगच किती सुंदर आहे. असा झरा आहे, पाण्यानं जिथं सुरुवात होती तिथं भरपूर अन्नपूर्णा चांगली असते असंच म्हणतात. तर अशा सुंदरपैकी पाण्यानं सुरुवात झाली आहे. गर्दी बरीच दिसती आहे आणि भरपूर काहीतरी जुनं ज्या आपल्या ह्याच्यामध्ये आहे, त्या राऊमध्ये आहे कराडपासल्या, तसं तिकडं पण आहे. तर इथं बघा बाहेर असे कसे सुंदर कंदील लावलेले आहेत. ऑलरेडी त्याच्यामध्ये बल्ब आहेत, पण दिसायला किती सुंदर दिसत आहे. आणि मी एवढी निसर्गप्रेमी आहे की मला हे असं सगळं असलं ना की खूप आनंद होतो. तर किती सुंदर कंदील आहेत बघा. आता जेवायला काय आहे बघूया आपण. तर हे बघा राऊमध्ये किती छान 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 आहे, पण आम्ही सगळ्यांनी वेगळं वेगळं ऑर्डर केलेलं आहे. तर यामधलं मी काय खाणार असेल हे ओळखून ओळखा मी ह्याच्यातलं काय खाल्लं असेल ते.
तर बघा, इतके सुंदर सुंदर असं पितळेची भांडी आहेत सगळी. हे आहे दगडी आणि बसायला आहे असा सोफा. त्याच्यावर परी बघा कशी मस्तपैकी बसली आहे. आणि इकडं आहे असं सगळं हॉटेल मस्तपैकी बसायला आहे. छानपैकी मांडी घालून बसायला येत आहे. परी, कसं वाटतंय? परीला छान वाटतंय. तर अं, चला, या यांचं शूटिंग चाललंय बघा. या सुनेत्राताई आहेत, यांचं शूटिंग चाललंय. सुनेत्रा, अनुश्री.